shreeswamisamarth. उद्या आहे एकोणतीस फेब्रुवारी guruvar, औदुंबर पंचमी. तर या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या घराची, मुलांची प्रगती होईल, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. संतती प्राप्तीसाठी देखील हा उपाय अतिशय फायदेशीर ठरणार आहे. याशिवाय आर्थिक समस्या दूर होऊन सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट करणारी अशी ही सेवा आहे. तर हा उपाय कसा करायचा हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्या अगोदर या दिवसाचं महत्त्व जाणून घेऊया. उद्या आहे माघ कृष्ण पंचमी. या तिथीला औदुंबर पंचमी असं देखील म्हटलं जातं. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीची पूजा यांना पुन्हा प्रदक्ष प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि उद्याच्या तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरुपतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. या दिवशी श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकाची मध्यरात्री महापूजा होते व रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्तगोपाळ काळा संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. उद्याच्या तिथीला राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे लाडके शिष्योत्तम परमपूज्य सद्गुरू श्री श्रीकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांची जयंतीसुद्धा असते. माघ कृष्ण पंचमीला श्रीकृष्ण सरस्वती स्वामींचा जन्म झाला. तरुणपणी ते सद्गुरू भेटीच्या ओढीने अक्कलकोटला गेले. इकडे श्री स्वामी समर्थ महाराज सारखे माझा कृष्णा येणार असे म्हणत खुशीत होते. श्रीकृष्ण स्वामी अक्कलकोटाच्या वेशीजवळ पोचले नाहीत तोवरच स्वामी महाराज मठातून घाईघाईने निघाले. लहानग्या श्रीकृष्णाचा हात धरून ते जवळच्या जंगलात घुसले. तब्बल सात दिवसांनी हे दोघे शिष्य गुरु शिष्य परत आले. त्यानंतर श्री गुरु स्वामी महाराजांच्या आज्ञेने श्रीकृष्ण सरस्वती स्वामी कोल्हापूरला आले. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राचा उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं फळ मिळतं. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्यांची फळे मिळतात. औदुंबर वृक्षाखाली निर्मल मनाने एक चिंताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचं फळ मिळतं. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबर औदुंबराच्या वृक्षाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदी स्नान केल्याचं पुण्य मिळतं. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. प्रभू विष्णू हिरण्यकशिपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांब्यातून नृसिंहाच्या रूपात प्रकट झाले. हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य झाला, ज्याला देव आणि दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही मारू शकत नाही, अर्थात त्याचा मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवांकडून मिळाला होता. पण याने तो फार उन्मत्त झाला आणि स्वतःला अजिंक्य मानत होता. त्याच्या मुलाचं नाव प्रल्हाद होतं आणि तो विष्णू भक्त होता. सतत विष्णूचं नामस्मरण करत असल्याने हिरण्यकशिपूने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने ते काही शक्य झालं नाही. अखेर कंटाळून हिरक हिरण्यकशिपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग. तेव्हा बालक म्हणाला की ते चराचरात सर्वत्र आहेत. त्यावर हिरण्यकशिपू म्हणे की मग या खांबात आहेत का? तर बालक म्हणाला होय. हे ऐकता संतापाच्या भरात हिरण्यकशिपूने त्या खांबाला जोरात लाथ मारली. तेव्हा त्या खांब्यातून वरचा भाग सिंहाचा व खालचा भाग मानवी शरीरासारखा अशा नृसिंह रूपात श्री विष्णू बाहेर पडले. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकशिपूला महालाच्या उंबरठ्यावरती आपल्या मांडीवर घेऊन त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नृसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरलं आणि त्यांच्या नखाचा दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणून त्यात श्री नृसिंहांना आपली नखे खुपसवायला सांगितलं. त्या औषधाचा परिणाम झाला व नृसिंहाच्या नखांचा दाह शांत झाला. याने उग्र रूप नृसिंह शांत झाले. तेव्हा विष्णू देवी महालक्ष्मी प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला होता की हे औदुंबर वृक्ष आपल्यावर सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल आणि आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्राने उग्रता शांत होईल. आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल आणि याच कारणामुळे औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटलं जातं. नवघरामध्ये प्रमुख असा हा वृक्ष आहे. या झाडावर शुक्राचं राज्य मानलं जातं आणि ते वृषभ आणि तूळ राशीचं प्रतिनिधित्व करणारा वृक्ष आहे. या झाडाचे अनेक फायदे आहेत ज्याबद्दल सर्वसामान्यांना माहिती नाही. या झाडाची फळे, पाने, मुळे इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी तर होतोच, पण ग्रहांमुळे होणारे अनेक दोष देखील दूर होतात. एवढे महत्त्व या उंबराच्या झाडाला आहे. त्यासाठी उद्याच्या शुभ दिवशी औदुंबर पंचमीला आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून भगवान विष्णूसोबत दत्तगुरूंचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, आपल्या घराची, मुलांची प्रगती होईल, अगदी कठीणातील कठीण इच्छा देखील आपली पूर्ण होईल. हा उपाय आपल्याला उद्या दिवसभरात कधीही करता येईल, परंतु बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला हा उपाय करायचा नाही, कारण की ही वेळ ही दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते. त्यासाठी ही वेळ सोडून आपण दिवसभर हा उपाय करू शकतो.
हा उपाय तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जाऊनच करायचा आहे. घरामध्ये हा उपाय करणं शक्य नाही. हा उपाय करत असताना आपल्याला मासिक धर्म असेल तर तुम्ही तुमच्या घरातील इतर व्यक्तींकडून हा उपाय करून घेऊ शकता, परंतु सुतक असेल तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकत नाही. तर हा उपाय काय करायचा आहे तो आता आपण पाहून घेऊया. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपली रोजची देवपूजा झाल्यानंतर दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करत असताना आपल्याला एक तांब्या भरून पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचाभर किंवा अर्धा चमचा कच्चं दूध घालायचं आहे आणि आपण त्यामध्ये एक पाव चमचा म्हणजे चिमूटभर किंवा हळद त्यामध्ये टाकायचं आहे. तर हळद बघा भगवान श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे. उद्या गुरुवार देखील आहे आणि औदुंबर पंचमी देखील आहे, असा हा एकत्रित दिवस आलेला आहे. तर यासाठी हळदीचा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. त्यानंतर एका ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फु फुलं, त्यानंतर थोडंसं धूप, दीप आणि एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घालू शकता. म्हशीच्या तुपामध्ये चिमूटभर हळद मिक्स करावी. दोन वाती घ्यायची आहे. दोन वातीचाच हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावत असताना दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता, मातीची पंती घेऊ शकता किंवा इतर दिवे घेतले तरी देखील चालेल. तर यानंतर हा हे जे काही साहित्य आहे ते साहित्य घेऊन आपण उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर झाडाला आपण पहिल्यांदा कलशातील पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा व्हायचे आहेत, फुलं व्हायचे आहेत. त्यानंतर आपण जो दिवा आणलेला होता तो दिवा आपण औदुंबराच्या झाडाखाली लावायचा आहे. त्यानंतर आपण औदुंबराच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. औदुंबराच्या झाडाला आपण अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर मनोमन आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. अशी केल्याने तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. त्यानंतर आपण घरी येताना या उंबराच्या झाडाखाली थोडीशी माती घरी घेऊन यायचं आहे आणि ही माती आपण दिवसभर म्हणजे उद्या गुरुवारी औदुंबर पंचमीला दिवसभर आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही माती तुम्ही घरातील कुंडीमध्ये किंवा घरातील एखाद्या एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्ये तुम्ही ही माती अर्पण करू शकता. या मातीचा आपल्या कपाळी टिळा देखील लावायचा आहे. औदुंबरच्या झाडाला जे काही वरदान साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने दिलेले आहे, त्यामुळे या झाडाची पूजा केल्याने तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घराची मुलांची प्रत प्रगती होईल, आपल्या आपली जी काही कष्ट आहे त्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. त्यासाठी उद्याच्या पवित्र दिवशी तुम्ही हा उपाय नक्कीच करून पाहू शकता. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.